नमस्कार, तर आज मी बनवली आहे खानदेश स्टाईल डबूकवडीची मसाल्याची भाजी. तर चला कशी बनवली आहे बघू. सगळ्यात आधी मी खोबरा आणि कांदा भाजून घेतला आहे आणि बेसन पीठ भाजून घेतलं आहे. त्यात आता लसूण आणि कोथिंबीर घातले, नंतर जिरं, मसाला, हळद, धने पावडर आणि मिरची पावडर याची मस्त पेस्ट बनवून घ्यायची. नंतर कढईत तेल घालायचं, कढीपत्ता आणि हा मसाला छान असा भाजून घ्यायचा आहे. छान मसाला भाजला की त्यात थोडं एक चमचा बेसन पीठ घालून थोडं पाणी टाकायचं आणि ते छान भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मसाला छान भाजला गेला आहे. आता आपण आवश्यकतेनुसार त्यात पाणी घालायचं आहे आणि आता त्याला मस्त एक उकळी येऊ द्यायची. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता एका बाउलमध्ये बेसन पीठ घ्यायचं, त्यात मीठ, थोडा ओवा, जिरं, हळद आणि लाल तिखट घालून थोडं थोडं पाणी घालून पेस्ट बनवून घ्यायची. आता भाजीला उकळी आली की त्यात हे छोटे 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 वडे टाकायचे. अशा पद्धतीने सगळे वडे भाजीत टाकायचे. तुम्ही बघू शकता भाजी छान तयार झाली आहे. आता वरून थोडी कोथिंबीर घाला. मस्त अशी भाजी आपली तयार झाली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. ही भाजी भाकरीसोबत, भातासोबत खूप छान लागते.